नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बृहन्मुंबई महानगरपालिका यामध्ये लिपिक या पदाची भरती निघालेली होती आणि यामध्ये एकूण 1846 जागा होत्या. तर मित्रांनो, आता याच्या पात्रतेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. अगोदर जे पात्रता होती यामध्ये बदल करण्यात आलेला असून नवीन पात्रता या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि यामध्ये नवीन विद्यार्थी पण अर्ज करू शकतात. जर तुम्ही याच्या अगोदर अर्ज भरला असेल तर या ठिकाणी पुन्हा अर्ज भरण्याची गरज नाही आहे. तर आता आपण पाहणार आहोत की याची नवीन पात्रता काय आहे आणि तुम्ही किती तारखेपर्यंत आपला अर्ज भरू शकता. तर बघा मित्रांनो, सुधारित जाहिरात, पदाचं नाव होतं कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक. ठीक आहे. तर याच्या एकूण जागा होत्या 1846, तुम्हाला माहीतच आहे, आणि वेतन होतं 81,100पर्यंत. आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्यायच्या. तर बघा, कार्यकारी सहाय्यक लिपिक उमेदवार मान्यताप्राप्त माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे या ठिकाणी दहावी मागितलेलं आहे. अगोदर या ठिकाणी दहावी प्रथम प्रयत्न मागितलेलं होतं आणि ग्रॅज्युएशन पण तुमचं प्रथम प्रयत्न मागितलेलं होतं. तर आता या ठिकाणी तुमचं ग्रॅज्युएशन फक्त मागितलेलं आहे. कोणत्याही शाखेतील पदवीधर आणि ग्रॅज्युएट तुम्ही असं तर या ठिकाणी अर्ज भरू शकता. आता तुम्ही ग्रॅज्युएशन कितीही प्रयत्न उत्तीर्ण असाल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला टायपिंगवर मागितली आहे. इंग्रजी व मराठी टंकलेखन प्रत्येकी किमान 30 प्रतिशब्द मिनिट, म्हणजे कमीत कमी 30 टायपिंग असणे गरजेचं आहे. मराठी 30 आणि इंग्रजी पण 30 या ठिकाणी मागितलेलं आहे. आणि MSc IT असेल तर MSc IT certificate पण तुम्ही अर्ज भरताना लावायचं. ठीक आहे, नसेल तर तुम्हाला हे 2 वर्षानंतर देता येते. तुमचं ATKD असेल दहावीत पण आणि ग्रॅज्युएशनमध्ये पण जर ATKD असेल तरी तुम्ही या ठिकाणी आता अर्ज भरू शकता. तर या ठिकाणी आता बघा, जे माजी सैनिक आहे, जे अपंग विद्यार्थी आहे त्यांना टंकलेखनाची आता गरज नाही आहे. ठीक आहे. तर तुम्ही ही टंकलेखन जे आहे जेव्हा तुमची नियुक्ती होईल तेव्हा तुम्ही 2 वर्षाच्या आत पूर्ण करून देणे गरजेचं आहे. पण तुम्ही आता बिना टायपिंगचा अर्ज भरू शकता. मराठीची पण गरज नाही आणि इंग्रजीची पण गरज नाही आहे. तसेच या ठिकाणी प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्वातंत्र्य सैनिकाचे नामनिर्देशित पाल्य यांना पण टायपिंगची गरज नाही आहे. तर वयोमर्यादा 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला 20 ऑगस्ट 2024नुसार आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना. आणि सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे मराठी, इंग्रजी, GK, बुद्धिमत्ता, 100 प्रश्न, 200 गुण. ठीक आहे. आणि वेळ असणार आहे 100 मिनिटाचा. एक्झाम शुल्क आहे ओपन कॅटेगरीला 1000 रुपये आणि मागासवर्गीयांना 900 रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता.
तर आता याची अंतिम तारीख जी आहे ते 11 ऑक्टोबर, 11 ऑक्टोबर रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज भरू शकता. 11 ऑक्टोबर याची नवीन अंतिम तारीख करण्यात आलेली आहे.
तर आता तुमचं ग्रॅज्युएशन हे कितीही प्रयत्न उत्तीर्ण झालं असेल तरी तुम्ही या ठिकाणी आता अर्ज भरू शकता. आता या ठिकाणी ATKTची जी अट होती ते काढून टाकण्यात आलेली आहे. टायपिंगची अट तशीच्या तशीच ठेवलेली आहे, यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल केला नाही, पण ATKTची अट या ठिकाणी काढून टाकलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, याची नवीन अंतिम तारीख आहे 11 ऑक्टोबर. 11 ऑक्टोबरपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. 11 ऑक्टोबरची आता नवीन अंतिम तारीख आहे. आणि संपूर्ण PDF तुम्हाला वाचायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.